नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व असून 22 सप्टेंबरपासून या शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने याला शारदीय नवरात्री असं म्हटलं जातं. त्याचबरोबर पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले आणि 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला आणि तेव्हापासूनच माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस दुर्गा देवीची पूजा करण्यात येते. दुर्गा मातेची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी आणि तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी या नवरात्रीच्या 9 दिवसात उपवास केला जातो, व्रत केलं जातं. आता हा उपवास करताना, व्रत करताना कोणत्या चुका करू नये, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याविषयीचीच आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा मातेच्या 9 रूपांची विधिवत पूजा केली जाते, सेवा केली जाते. नवरात्रीच्या या काळामध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी भाविक विधिपूर्वक पूजा करतात, उपवास करतात. असं म्हटलं जातं की देवीची उपासना करण्याचे फार कडक नियम आहेत आणि त्यामुळं नवरात्रीचे जे व्रत आहे, उपवास आहे, तर ते त्या नियमानुसारच करावे, जेणेकरून आपल्याला केलेल्या व्रताचं फळ प्राप्त होईल. तर या नवरात्रीच्या 9 दिवसात जर व्रत उपवास करत असाल तर ज्या ठिकाणी घटस्थापना केली आहे तर त्या ठिकाणी अखंड दिवा 9 दिवस प्रज्वलित ठेवायचा आहे. जरी तुम्ही घटस्थापना केली नसेल तरी देखील तुमच्या देवघरात हा 9 दिवस अखंड दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. दिवा लावताना काही नियमांचं पालन करायचं आहे, म्हणजेच दिवा चुकूनही विझू द्यायचा नाही. तसेच या दिव्यामध्ये मोठी वात ठेवायची आहे जी 9 दिवस राहील. त्याचबरोबर या नवरात्रीच्या दिवसात संध्याकाळी म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला घर बंद ठेवून कोणत्याही ठिकाणी जायचं नाही, कारण यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरी येत असते. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसात तुम्ही उपवास व्रत करत असाल किंवा नसाल तरी देखील या नवरात्रीच्या 9 दिवसात घरामध्ये चुकूनही मांसाहार किंवा इतर जे मद्यपान असेल किंवा व्यसनं असेल तर ते देखील करायचे नाहीत. या नवरात्रीच्या काळामध्ये कोणाशीही वादविवाद, भांडणं, कलह करायचा नाही, अपशब्द बोलायचे नाहीत. पूजा करताना नियमांचं विधिवत पालन करायचं आहे. सकाळी आणि संध्याकाळी दुर्गा देवीची मनोभावे पूजा करायची आहे. त्याचबरोबर या नवरात्रीच्या काळात तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता, परंतु काळ्या रंगाचे कपडे ही चुकूनही परिधान करायचे नाहीत. त्याचबरोबर हे व्रत करत असताना जर पुरुष व्रत करत असेल तर त्याने दाढी, मिशा किंवा केस कापायचे नाहीत. 9 दिवसांपर्यंत नख कापणं देखील वर्जित केलेलं आहे. त्याचबरोबर उपवास व्रत करणाऱ्या व्यक्तीनं अस्वच्छ किंवा बिनधुतलेले किंवा खराब झालेले कपडे चुकूनही घालायचे नाहीत. व्रत करणाऱ्या व्यक्तीनं बेल्ट, चप्पल जोडे, बॅग यासारख्या ज्या चामड्याच्या ज्या वस्तू आहेत तर त्यांचा देखील या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये वापर करायचा नाही.
व्रत करणाऱ्या व्यक्तीनं 9 दिवस लिंबू चुकूनही कापायचं नाही. त्याचबरोबर तामसिक जे पदार्थ असतात म्हणजेच कांदा, लसूण, मांसाहार मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तर या वस्तू देखील खायच्या नाहीत. नवरात्रीच्या 9 दिवसांचे जो उपवास आहे तर त्या उपवासाचे जे पदार्थ तुम्ही काही बनवत असाल तर त्यामध्ये मिठाचं सेवन म्हणजेच मिठाचा वापर देखील करायचा नाही. विष्णू पुराणानुसार नवरात्रीच्या व्रताच्या वेळेस दिवसा झोपणं निषेध आहे, म्हणजेच दिवसा कधीही झोपू नये. त्याचबरोबर फलाहार करत असाल तर तो एका जागेवरच बसून करायचा आहे, संपूर्ण घरात फिरून करायचा नाही. तसेच चालिसा मंत्र किंवा सप्तशतीचे जे पाठ करत असाल तर मध्येच दुसरी गोष्ट बोलणं किंवा उठून जाण्याची चूक करायची नाही. यामुळे देखील या पाठ केलेल्याचं आपल्याला फळ मिळत नाही किंवा नकारात्मक शक्त्या हे पाठ घेऊन फळ घेऊन जातात. तसेच बरेच लोक भूक भागवण्यासाठी तंबाखूचं सेवन करतात, तर हे देखील करायचं नाही. जर तुम्ही कोणतं व्यसन करत असाल तर केलेल्या व्यसनामुळे हे व्रत खंडित होतं. त्याचबरोबर शारीरिक संबंध देखील या व्रताच्या काळामध्ये स्थापन करणं योग्य नाही, त्यामुळे याचं योग्य फळ प्राप्त होत नाही. त्याचबरोबर शक्य असेल तर या नवरात्रीच्या काळात थंड पाण्याने आंघोळ करावी. ज्यांना थंड पाण्यानं शक्य होत नसेल तर त्यांनी कोमट पाण्यानं आंघोळ करावी. त्याचबरोबर एखाद्या जर स्त्रीला मासिक पाळी आली असेल तर ज्या व्यक्तीचा उपवास आहे तर त्यानं या महिलेला चुकूनही हात लावू नये. त्याचबरोबर या नवरात्रीच्या काळामध्ये महिलांनी दाराजवळ बसून केस विंचरू नयेत. व्रत जर करत असाल तर या व्रत करताना ते मध्येच कुठेतरी सोडू नये. पूर्ण 9 दिवस हे व्रत करावं किंवा हे व्रत केलं नाही तरी देखील चालेल. त्याचबरोबर या नवरात्रीचे व्रत उपवास करताना या उपवासाचे जे काही पदार्थ करत असाल तर त्यामध्ये मोहरीचे तेल आणि तिळाचं तेल किंवा तिळाचा कोणताही प्रकारे वापर करायचा नाही. पर्याय जर नसेल तर मग तुम्ही शेंगदाण्याचं तेल किंवा तूप वापरू शकता, पण मोहरीचं तेल किंवा तिळापासून बनवलेला पदार्थ किंवा तेलाचा वापर नाही करायचा. त्याचबरोबर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे सैंधव मिठाचा तुम्ही वापर करू शकता किंवा बिनमिठाचे पदार्थ तुम्ही करायचे आहेत, परंतु आपण जे रोजच्या खाण्यामध्ये जे सफेद मीठ वापरतो तर ते वापरायचं नाही. तसेच जर लहान मुलं असतील किंवा गरोदर स्त्रिया असतील किंवा एखादा व्यक्ती आजारानं गंभीर आजारानं ग्रस्त असेल तर अशा व्यक्तीने देखील या नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास करणं टाळायचं आहे. मनापासून जर दुर्गा मातेची विधिवत पूजा केली, सेवा केली, उपवास जरी केला नाही तरी देखील दुर्गा माता तुमच्यावर प्रसन्न होणार आहे आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहे. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही कोणत्याही स्त्रीचा आपल्याकडून अपमान होणार नाही याची देखील विशेष काळजी घ्यायची आहे. नवरात्रीच्या काळात देवीच्या 9 रूपांची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. अशा प्रकारे देखील आपल्यावरती दुर्गा माता प्रसन्न राहणार आहे. आणि मी तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत तर या चुकूनही करायच्या नाहीत. मनापासून आणि श्रद्धेने मातेची सेवा केल्यास मातेच्या कृपेने आपल्या मुलाबाळांची, पतीची आणि घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. तर अशा प्रकारे नवरात्रीचे उपवास तुम्ही करताना विशेष काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.